नमस्कार, MH22 मीडियामध्ये आपले स्वागत.
आपण सगळ्यांनी जमला त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. गेले ते सगळे बाबासाहेबांना घालायचे, दुसरं कोणालाच घालायचे. 7 तारखेला औरंगाबादला जाहीर सभा आहे, आरक्षणाची सांगता आहे. आरक्षणावरती अडचण येण्याची शक्यता आहे आणि म्हणून असताना आपण रथयात्रा काढलेली आहे. पाऊस असेल याची मला जाणीव आहे, पण तरीही आपण सगळ्यांनी 7ला औरंगाबादला पोचावं अशी मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो, रजा घेतो. जय भीम, नमस्कार.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो.